ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
आमच्या या सविताताई यांना मी लहानपणापासूनच ओळखते. अ, त्या लहानपणापासूनच एक अ, आदर्श शिक्षक आणि त- म्हणून स- त्यांची ओळख होती आणि त्याचबरोबर त्यांना आता त्यांनी केलेल्या कामगिरीबद्दल अ, हिरकणी महोत्सवमध्ये आदर्श शिक्षिका म्हणून त्यांना सत्कार भेटलेला आहे. त्याबद्दल त्यांचे खूप खूप अभिनंदन आणि तुमच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा.
ते गोळीबार मैदानचे रावसाहेब तानाजीराव बर्गे यांच्या सूनबाई सविताताई बर्गे व आमचे मित्र शैलेशराव बर्गे यांच्या सौभाग्यवती. आज म्हणजे गेली पंधरा वीस वर्ष मी माझं त्यांच्या घरात येणं झालं आहे. त्यांच्या सासरवाडीत म्हणजे थोडक्यात आता ते सासरवाडीत कमीत कमी असतात आणि इकडं जास्त असतात, पण तरी एक सासरवाडीत एक त्यांचा अभिमान आहे. तानाजीराव बर्गे सारखे विषय म्हणजे घरात गेलो ना चहा प्यायला की सारखे आपलं नाव काढत असतात की आमच्या सूनबाई असं आहे तसं आहे. म्हणजे एक घरातच त्यांचा विषय चांगला निघतो एक आदर्श शिक्षक म्हणून. आणि त्यांना एक आपला पुरस्कार मिळाल्याबद्दल माझं एक मनापासून अ, अभिनंदन त्यांचं का करतो की आपलं शैलेशराव आपले रोज आमचं जकात नाक्यावर भेटलं तरी आपलं जाणं येणं आहे, त्यामुळे आपलं मित्राची मंडळी माझी एक पुरस्कार भेटला म्हणून मला एक मोठा अभिमान आहे. आणि असंच त्यांनी उत्तरोत्तर प्रगती करावी एवढीच माझी इच्छा आहे. आणि त्यांनी प्राचार्यपदी अ, यावं रेंज आणि असंच आमच्या शिवेंद्राजे गटाला व फिरोजभाई पठाण यांना सहकार्य करावं एवढीच माझी इच्छा आहे, बाकी काही नाही.
आहे आहे.
आज आम्ही ताईंच्या घरी विलासपूरचे आणि गोळीबारचे सर्व पदाधिकारी आणि सगळेजण आलो. बर्गे ताईंच्या बाबतीत सांगायचं, आज बावीस वर्षे झाले शिक्षण क्षेत्रात काम करतात. शिक्षण क्षेत्रात जे काम करत असताना पुरस्कार असाच मिळत नाही. पुरस्कार मिळायला खूप कष्ट लागतं आणि मुलांचे शाळेतले सर्व प्रश्न सोडवायला लागतात आणि घरचे प्रश्न. शैलेश बर्गे माझे मित्र आहेत आणि खूप वर्षापासून, म्हणजे आत्ताच्याच ना राजकारणातले म्हणून मित्र नाहीत, मी जवळजवळ वीस वर्षे झाले शैलेश आणि माझे चांगले मित्राचे संबंध आहेत. ताईंना मी या आता पुरस्कार मिळाला एवढेच शुभेच्छा देईन. मी आणि माझ्या विलासपूरच्या सर्व नागरिकांच्या वतीनं, महिलांच्या वतीनं, ज्येष्ठांच्या वतीनं आणि श्रीमंत छत्रपती आमदार शिवेंद्रराजे भोसले मित्रसमूहाच्या वतीनं तुम्हाला मी ह्या पुरस्काराच्या खूप खूप शुभेच्छा देतो. इथून पुढं बी तुमची वाटचाल एक चांगल्या पद्धतीनं, तुम्ही जसं रवी भैया बोलले, आपण या रयत शिक्षण संस्थेत प्राचार्य व्हावं, कुठेतरी चांगल्या पदावर व्हावं. शंभर टक्के तुम्ही ज्या पद्धतीनं काम करताय तुम्ही प्राचार्य व्हालच. पण एक शिक्षकांना कालावधी वेळ थोडा असतो, पण शिक्षकांकडनंच सर्व मुलं घरातली सगळे संस्कृत हे शिक्षकच शिकवतात. कारण की माझं आणि शिक्षकांचं खूप जवळचं नातं आहे. ताई पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, एक भाऊ म्हणून सांगतो आणि शैलेशचा मित्र म्हणून सांगतो, आमची कुठेही मदत लागेल, मी माझे महाराज शिवेंद्रराजे भोसले खूप व्यक्तिमत्व म्हणून आपल्या आमदार साहेबांना तुम्ही सगळेजण ओळखता. तुम्ही खूप, तुम्हाला आता एवढं शिक्षकांच्यात मी माहीत असतं. खरंच बाबांची पद्धत कामाची आणि सगळ्यांना घेऊन चालायची बाबांची पद्धत आहे, असं आपलं नेतृत्व आहे. आणि बाबा बी शंभर टक्के कधीतरी तुम्ही बोलवा बाबांना, शैलेशला सांगतो बाबांना बोलवून आपण सत्कार करू. आणि पुन्हा एकदा मी माझ्या गोळीबारच्या वतीनं, मी सगळ्या महिलांच्या वतीनं आणि माझ्या कुटुंबाच्या वतीनं तुम्हाला या पुरस्कारच्या शुभेच्छा देतो. ज्या ताईनं माझ्या हिरकणीला काय नाव त्यांचं, जयश्री शेलार ताईंना पुरस्कार तुम्हाला प्राधान्य केला, त्यांचे बी खूप आभार मानायला पाहिजे.
जय श्री श्रीराम.
त्या ताईंचं बी खूप कोविड काळात आणि अशा सगळ्या गोष्टीत योगदान असतं. त्या खूप धाडशी नाहीत आणि बाबांच्या खूप जवळच्या आहेत. त्या जावली भागातल्या एक छोट्याशा गावातनं पण तरी सातारमध्ये येऊन काम करायचं म्हणजे महिला असून बी चांगले काम करतात. त्यांना तुम्हाला पुरस्कार दिला, त्यांचे बी मनापासून अभिनंदन करतो. आणि पुन्हा एकदा शैलेशला सांगतो, शिवेंद्र बाबांना जेव्हा बोलू आम्ही तुझ्याबरोबर आहे.
सविताताई यांना आदर्श शिक्षक मिळाला. अ, खरं सांगायचं म्हणजे त्या खरंच खूप छान मैत्रीण पण आहेत आणि मार्गदर्शन पण खूप छान करतात. आणि अ, त्याचा अनुभव मला ह्या मला वाटते पाच वर्ष झालं आपण कॉन्टॅक्टमध्ये आहेच. ह्या पाच वर्षात भरपूर त्यांनी मला छान गोष्टी शिकवल्या, परत अ, चांगल्या गोष्टी सांगण्याचे प्रयत्न केले आणि त्या खरं मी प्रयत्न करीन की त्यांनी जसं मला सांगितले तसं ते अ, अंमलात आणण्याचा मी खरंच प्रयत्न करीन.
अंमलात आणणे.
आणि तुम्ही जे मार्गदर्शन करताय ना तसंच आमच्या दोघींना मार्गदर्शन असू द्या तुमचं. आणि तुम्हाला आदर्श पुरस्कार भेटल्याबद्दल तुमचे खूप खूप अभिनंदन.
सर्वांना प्रथमतः माझा नमस्कार. आज फिरोजभाई पठाण आणि मित्रसमूह यांच्यामार्फत माझ्या राहत्या घरी भाई आलेत. त्यांच्या समवेत माझी मैत्रीण पूनमताई, रुपालीताई, आमच्या सासूबाई गरांडे काकू आणि माझी जावे समान असलेली गौरी या सगळ्यांनी माझा यथोचित सन्मान केला. आदर्श शिक्षिका पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांना अभिमान वाटला आणि म्हणून त्यांनी माझ्या घरी येऊन माझा यथोचित सन्मान केला. त्याबद्दल प्रथमतः मी शिवेंद्रराजे प्रतिष्ठानातर चे मनस मनपूर्वक आभार मानते. बाईंना असं सांगणं आहे की एक शिक्षक म्हटलं की समाजाचा द्योतक असतो, समाजाचा ऋणी असतो. शिक्षक समाज घडवत असतो आणि घडवताना तुमच्यासारखे अनेक लोक शिक्षकांच्या माध्यमातूनच घडलेले असतात. समाजाला कधी कधी जर खरोखर एका चांगल्या शिक्षकाची गरज असेल तर तुम्ही शंभर टक्के मला हाक मारा, मी सदैव तुमच्या हाकेला प्रतिसाद देईन आणि ज्या ज्या वेळेस तुम्हाला माझी नक्की गरज वाटेल त्या त्यावेळेस मी सदैव तुमच्या सर्व प्रतिष्ठानाच्या पाठीशी असेल असा मी तुम्हाला शब्द देते. आणि माझा यथोचित सत्कार केला, सन्मान केला आणि माझ्या सगळ्या मैत्रिणी, म्हणजे खरं पाहिलं तर असं म्हणतात समाजात की स्त्री ही स्त्रीची दुश्मन असते, परंतु आता आम्ही दाखवून देतोय की तू पुढे हो, मी मागे आहे. आणि आमच्या या सगळ्या मैत्रिणी माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत, म्हणूनच कदाचित मी अशी वाटचाल पुढं पुढं करत आहे. भाईंनी दिलेला शब्द आहे की रयत शिक्षण संस्थेमध्ये मी एखाद्या मोठ्या पदावर जावी. भाई, तुम्ही दिलेला शब्द कदाचित आज सरस्वती तुमच्या जिभेवर असेल आणि ते कदाचित पूर्ण होईल आणि पुन्हा असाच सत्कार पुन्हा माझा या घरी होईल अशी मी आशा इच्छिते. आणि आपण सर्वजण माझ्या घरी आलात, माझा सन्मान केला, त्याबद्दल मी आपली मनापासून धन्यवाद देते. धन्यवाद.